रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड येथे काँक्रिटीकरण रस्ता पूर्ण, नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण. शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड गावातील नवीन वसाहत येथील दुर्गामाता चौक ते स्वराज्य दुर्गा माता चौक रस्त्याचे काँक्रिटीकरणाचं काम खासदार धैर्यशील माने यांच्या विशेष फंडातून माजी उपसरपंच संतोष पाटील यांच्या प्रयत्नातून नुकतेच पूर्ण झाले. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे.
पावसाळ्यात चिखल, खड्डे आणि धुळीमुळे नागरिकांना मोठा त्रास होत होता. आता नव्या कॉन्क्रीट रस्त्यामुळे विद्यार्थी, शेतकरी यांना मोठी सोय उपलब्ध झाली आहे. रस्ता पूर्ण झाल्यानंतर ग्रामस्थांनी ग्रामपंचायत तसेच संबंधित प्रशासनाचे आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.